नमस्कार, Kanva's kitchen marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे करणार आहोत उपवासासाठी करवंदांची खीर. करवंदांची खीर करण्यासाठी मी इथे करवंद घेतले, तुम्ही इथे बघू शकता. हे करवंद बाजारात आता तुम्हाला सगळीकडेच मिळतील. या करवंदांचा कलर तुम्ही इथे बघू शकता. हे करवंद ह्या दिवसामध्ये तुम्हाला आता बाजारामध्ये सगळीकडेच मिळतील. आता आपण खीर करण्यासाठी आधी हे करवंद उकडून घेणार आहोत. त्यासाठी मी हे करवंदचे दोन भाग करते. ज्या पद्धतीने आपण बटाटे उकडून घेतो त्याच पद्धतीने आपण हे करवंद उकडून घेणार आहोत. त्यासाठी मी करवंदांचे दोन भाग केले आणि ते आता कुकरमध्ये टाकलेत आणि त्यामध्ये शिजण्याइतपत पाणी टाकून मीठ टाकून त्याच्यावरती झाकण लावून आपण त्याचे 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघा, 3 शिट्ट्यांमध्येच आपले करवंद मस्त असे शिजलेले आहेत. आता हे गरम गरम असतानाच आपण त्याची वरची साल काढायची, म्हणजे ती पटकन अशी निघली जाते. इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपण सर्व करवंदांच्या वरच्या साली इथे काढून घेणार आहोत. इथे मी वरच्या करवंदांचे साली काढून घेतल्यात. तुम्ही इथे बघा, मस्त असं आपला करवंद शिजलेला आहे, पटकन हाताने तुटला जातो. आता आपण हे सगळे करवंद किसून घेणार आहोत. खीर करण्यासाठी अगदी बारीक जी किसणी असते त्या किसणीवरती आलं किसायच्या किसणीने आपण हे सगळे करवंद किसून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे करवंद मी इथे आता किसून घेतलेत. हे शिजलेले करवंद साखरेसोबत सुद्धा खायला खूप छान लागतात. म्हणून हे बघा, अशा पद्धतीने डिशमध्ये साखर घ्यायची आणि करवंद खायचे, मस्त लागतात. पण आज मी इथे करणार आहे करवंदांची खीर. त्यासाठी मी इथे एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्येच टाकते 1 चमचा तूप आणि इथे मी काजू बदामाचे तुकडे बारीक तुकडे करून घेतले होते, ते सुद्धा मी त्या तुपामध्ये टाकून परतून घेते. 2 मिनटं परतल्याच्या नंतर त्यामध्ये आपण करवंदाचा जो किस करून घेतला होता तो सुद्धा ह्यामध्ये टाकून 2 मिनटं परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आपण आता गरम करून घेतलेला सर्व दूध टाकायचे. इथे मी अर्धा लिटर दूध टाकते आणि दूध टाकताना साईसकट दूध टाकायचे. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता, मोठा गॅस करायचा आणि सतत हलवत राहायचं, सतत हलवत राहायचं. 2-3 मिनिटांमध्ये दूध आणि किस हा एकजीव होतो. त्यानंतर त्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर टाकायची. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 चमचा इथे मी वेलची पूड टाकते आणि बारीक गॅस करून 15 मिनिटं ही मस्त अशी शिजत ठेवायची. 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता, मस्त अशी आपली करवंदांची खीर तयार झालेली आहे. त्याचा कलर तुम्ही इथे बघू शकता, मस्त असा आलेला आहे. या नवरात्रीच्या उपवासासाठी किंवा इतर कोणताही उपवास असेल तरीसुद्धा तुम्ही ही खीर नक्की करून बघा. चवीलासुद्धा ही खीर खूप छान लागते. तुम्ही ही खीर करून बघा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा कशी झाली. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा.